Care health insurance company limited, कमीत कमी हफ्त्यांमध्ये जास्तीत जास्त सुविधा देणारी एकमेव company. B P, diabetes, asthma, cholesterol यांसारख्या आजारांवर तीस दिवसांच्या कालावधीनंतर उपचार देणारी एकमेव कंपनी. हृदयविकार, cancer, brain tumour, kidney stone यांसारख्या गंभीर आजारांवर पॉलिसी तसेच उपचार देणारी कंपनी. अमर्यादित आरोग्य विम्याचे कव्हर देणारी एकमेव कंपनी. सासवड, जेजुरी, पुणे येथील सर्व नामांकित हॉस्पिटल्समध्ये कॅशलेस सुविधा देणारी एकमेव कंपनी. अधिक माहितीसाठी संपर्क शेवते इन्शुरन्स, सासवड, अठ्ठ्याण्णव बावीस बत्तीस अडुसष्ट चव्वेचाळीस. धन्यवाद.
नमस्कार, मी प्राध्यापक एन आर जगताप. तुम्ही पाहताय Chavadi news dot com. Supriya सुळेंच्या विजयानंतर सासवड येथील काँग्रेस कार्यालयात महाविकास आघाडीच्या कार्यकर्त्यांचा जल्लोष. गुलालाची उधळण, फटाक्यांची आतिषबाजी करत पारंपरिक वाद्याच्या तालावर ठेका धरत कार्यकर्त्यांनी साजरा केला आनंद. लोकसभा निवडणूक दोन हजार चोवीसचे आज निकाल जाहीर झालेले आहे. बारामती लोकसभा मतदारसंघातून सुप्रिया सुळे यांनी मोठ्या प्रमाणात मताधिक्य मिळवत विजय संपादन केलेला आहे. बारामती लोकसभा मतदारसंघातील पुरंदर हवेली विधानसभा मतदारसंघातून आमदार संजय जगताप हे किंगमेकर ठरलेले आहे. सुप्रिया सुळे यांच्या विजयामध्ये आमदार संजय जगताप यांचा मोठा वाटा असल्याचं दिसून आलेलं आहे. एकंदरीतच या संपूर्ण निवडणूक प्रक्रियेमध्ये आमदार संजय जगताप यांनी पुरंदर हवेली मतदारसंघातून सुप्रिया सुळे यांना सर्वाधिक मताधिक्य मिळेल असा दावा केला होता आणि आज हाती आलेल्या आकडेवारीनुसार बारामती लोकसभा मतदारसंघातून पुरंदर हवेली विधानसभा मतदारसंघातून सुप्रिया सुळे यांना सर्वाधिक लीड मिळाल्याचं बातमी हाती येते. एकंदरीतच काय तर आज सासवड येथील काँग्रेस कार्यालयात महाविकास आघाडीच्या कार्यकर्त्यांनी आमदार संजय जगतापांच्या उपस्थितीत मोठ्या प्रमाणात जल्लोष केला. गुलालाची उधळण, फटाक्यांची आतिषबाजी करत पारंपरिक वाद्याच्या तालावर ठेका धरत कार्यकर्त्यांनी आनंद साजरा केला. यावेळी आमदार संजय जगताप यांनी दिलेल्या प्रतिक्रियेमध्ये राज्य सरकारवरती मोठ्या प्रमाणात टीका केली. शिवाय मोदी सरकार, भाजप सरकारवरती देखील हल्लाबोल करत आमदार संजय जगताप यांनी हा विजय हा लोकशाहीचा आहे असा स्प-, स्पष्ट केलं. एकंदरीतच आमदार संजय जगताप हे सुप्रिया सुळे यांच्या विजयामध्ये किंगमेकर ठरलेले आहे आणि पुरंदर हवेली विधानसभा मतदारसंघामध्ये हा सुप्रिया सुळे यांच्या विजयाचा मोठ्या प्रमाणावरती आनंद उत्सव साजरा केला जातोय, जल्लोष कार्यकर्त्यांकडून केला जातोय. धन्यवाद.